आपल्या जगावेगळ्या नवऱ्यासाठी आणि प्रपंचासाठी आयुष्यभर कष्ट उपसलेल्या साध्यासुध्या अशिक्षित सोनाबाईंची मुले शिकली सवरली, कर्तबगार निघाली. बाई त्यांची नुसतीच आई नव्हे तर मातोश्री झाली. आमच्या दादांना बाई ओ जाधव अशी रोखठोक हाक मारत असे. आपल्या पतीला आडनावाने मारलेली हाक कित्येकांना विचित्र वाटत असे. पण तसे होते खरे. दादा-बाईच्या स्वभावातले अंतर लक्षात घेतले तर त्यांचे खटके उडणे अपरिहार्य होते. दादांचा राग लटका असला तर "सोने, तू तर गद्धडच राहिलीस" असे बोलून दादा मोकळे होत. मात्र दादा खरेच रागावले तर बाईसह सर्वांचीच बोबडी वळण्याची वेळ येत असे. त्याउलट सरळ आवाज चढवण्यापेक्षा तिरकस वार करण्यावर बाईचा भर. अगदी आम्हा भावंडांवर रागावली तरी त्यात एखादा तरी तिरकस फटका दादांच्या दिशेने जात असे. मग खाण तशी माती अन् अवलादीवर जाती किंवा आघाव बापाची आघाव खाण हाये असा आमचा उद्धार होत असे. बाई-दादांमधले प्रेम दिसत असे ते जिलेबी खाताना. जिलेबी दोघांच्याही खूप आवडीची. घरात कधी जिलेबी आणलेली असली की ज्या प्रेमाने एकमेकांना आग्रह करीत दोघे जिलेबी खात, ते पाहणे हा आम्हा सर्वांसाठीच एक आनंदाचा ठेवा होऊन बसले होते. संध्याछाया दाटून आल्यानंतरच्या काळातील साहचर्याचा तो एक नितांत सुंदर आविष्कार होता. दादा आणि बाई दोघांनाही डॉक्टरांकडे जाण्याचा सोस. पण डॉक्टरवर दोघांचीही सतत नाराजी. डॉक्टरांनी जादा पथ्यपाणी सांगितले की दादा त्यांची खिल्ली उडवत असले तरी मनातून त्यांचा डॉक्टर्सवर विश्वास होता. त्याउलट मातोश्रींचे. एक जात सगळे डॉक्टर गोड गोड बोलून आपल्या बावळट मुलांकडून पैसे उपटतात आणि आणखी पैसे उकळता यावेत म्हणून तिला मुद्दामच बरे करत नाहीत, अशी बाईची ठाम धारणा.
तरीसुद्धा वर्षा दोन वर्षातून दवाखान्यात ॲडमिट होणं बाईला मनापासून आवडतं. कारण त्यानिमित्ताने सारे आप्तेष्ट येऊन भेटतात, निरोप दिले घेतले जातात आणि मग मातोश्रींची कळी खुलते. एरवी कितीही सांगितलं तरी औषधांचा स्वतःवर भडीमार करणे ती सोडत नाही. एवढेच नाही तर आम्ही पती-पत्नी ऑफिसला गेल्यानंतर पोटातल्या अल्सर्सचा त्रास होत असला तरी हिरव्या मिरच्यांचा झणझणीत ठेचा करून खाण्याचा मोह ती टाळू शकत नाही. बाईच्या मनाचा सहजासहजी कोणाला थांगपत्ता लागत नाही. आमचा बापच्या प्रथम आवृत्तीच्या निमित्ताने काही महिन्यांपूर्वी टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक लेख छापून आला होता. त्यातले दादांचे छायाचित्र पाहून मी हरखून गेलो. मोठ्या कौतुकाने आणि अभिमानाने मी ते बाईला दाखवले. त्यावर मातोश्रींची प्रतिक्रिया काय असावी? अरे, काय तू ह्या बापाचं कौतिक सांगतोस, तो काळा तर व्हता. आयुष्याची सगळी इतिकर्तव्यता जणू गोरे असण्यावर अवलंबून असते. अगदी अलीकडची गोष्ट. दी वीक या इंग्रजी साप्ताहिकाचा वार्ताहर आमचा बापच्या संदर्भात माझी मुलाखत घेण्यासाठी घरी आला होता. बाईची भेट झाल्यानंतर तिचीसुद्धा मुलाखत घेण्याची इच्छा त्याने प्रदर्शित केली. मुलाखतकार मद्रदेशीय असल्यामुळे दुभाषाची जबाबदारी अर्थात माझ्यावर. मुलाखतकाराने विचारले, दादा कसे होते? मातोश्री म्हणाल्या, काळा व्हता, पण चांगला व्हता. मुलाखतकाराने लिहिले, He was dark but handsome. प्रश्न विचारण्यात आला, तुम्हाला दादांचे कोणते गुण जास्त आवडले? मला हेच आवडलं की कवा दारू नाही पेला, कवा शिवीगाळ नाही केली, इशेष म्हणजे मह्या अंगावर कधी हात नाही टाकला. त्या वातावरणात वाढलेल्या त्या पिढीतील स्त्रियांच्या आपल्या पतीकडून किती माफक अपेक्षा होत्या त्याचे हे प्रातिनिधिक चित्र म्हणावे लागेल. दादा गेल्यानंतर मातोश्री आता खचल्या आहेत. अलीकडे त्या रोज कावळ्यांशी बोलतात, त्यांना प्रेमाने खाऊ घालतात. वास्तविक एक काळा रंग सोडला तर दादा आणि कावळा यात काही साम्य नाही. मात्र कावळ्याच्या रूपाने दादा तिला भेटायला येत असतात अशी तिची गाढ श्रद्धा आहे. रोज सकाळी आणि दुपारी स्वतः खाण्यापूर्वी जाधव आले वाटतं असे पुटपुटत लगबगीने ती कावळ्यांना भरवायला जाते. अधूनमधून मातोश्री कावळ्यांशी भांडत देखील असाव्यात असा संशय घ्यायला सुद्धा जागा आहे. मातोश्रीच्या या भाबड्या समजुतीवर आमचा कोणाचाही विश्वास बसणे शक्यच नाही. मात्र पुढे मागे मातोश्रीने कावळ्यांना जिलेबी खाऊ घातली तर आमचे डोळे पाणावणार नाहीत याची हमी आम्ही कोणी देऊ शकत नाही.